मित्रांनो, सप्रेम जय भीम. आज आपण या भागा पा भागात पाहणार आहोत निर्वाण आणि प्रतीत्य समुत्पाद. भगवान बुद्धाने निर्वाण म्हणजे काय आणि प्रतीत्य समुत्पाद असं सांगितलेलं आहे, ते काय आहे ते आपण या भागामध्ये त्याचा अभ्यास करणार आहोत. तर बघूया निर्वाण. भगवान बुद्धांनी सांगितलेल्या उपदेशापैकी तृतीय आर्य सत्य दुःख निरोध हेच निर्वाण होय. हेच बौद्ध धर्म आणि नीतिशास्त्र याचे अतिशय श्रेष्ठ आणि बुद्धाच्या उपदेशाचे सार आहे. निर्वाण या शब्दाचा अर्थ विझलेला, काहीच्या मते जीवनाचा शेवट असे समजतात, परंतु हा अर्थ तेवढासा परिणामकारक वाटत नाही. असे असते तर भगवान बुद्धांनी मृत्यूच्या अगोदरच निर्वाण प्राप्त केले नसते. निर्वाण याचा अर्थ वासनेची अग्नी विझून जाणे. काम, क्रोध, लोभ, मोह, माया, घृणा आणि संभ्रम याची अग्नी विझून जाते आणि कामासव, भावासव आणि अविद्यासव कृत्याचे मनाचे विकार नष्ट होतात. प्रतीत्य समुत्पाद. भगवान बुद्धाच्या दुसऱ्या आर्यसत्यात द्वादश निदान याचा उल्लेख आला आहे. या द्वादश निदानाचा सिद्धांत म्हणजेच हा बुद्धांचा मुख्य सिद्धांत आहे आणि त्यांचे इतर सिद्धांत प्रतीत्य समुत्पाद याचा अर्थ एका वस्तूच्या प्राप्तीनंतर दुसऱ्या वस्तूची उत्पत्ती होणे किंवा एकामुळे दुसऱ्याची उत्पत्ती याचे सूत्र यामुळे असे होते. पाली भाषेत याला पाटिच्च समुत्पाद असे म्हणतात, तर इंग्रजीत डिपेंडेंट ओरिजिनेशन असे म्हणतात. प्रतीत समुत्पाद सापेक्ष आणि निरपेक्ष सुद्धा आहेत. सापेक्ष दृष्टीने संसार आहे तर निरपेक्ष दृष्टीने निर्वाण. भगवान बुद्ध त्याला बोधी किंवा धर्म मानतात. प्रतीत ते समुत्पाद शाश्वतवाद आणि उच्छेदवाद यामधील एक मध्यमार्ग आहे. शाश्वतवादानुसार काही वस्तू नित्य आहेत ज्याचा ना प्रारंभ आहे ना शेवट असतो, याचे कोणतेही कारण नसते नाही, हे हे दुसऱ्या वस्तूवर अवलंबून असतात. उच्छेदवादानुसार वस्तू जेव्हा नष्ट होतात तेव्हा काहीही शिल्लक राहत नाही. प्रतीत्य समुत्पाद या दोन्ही एकांतिक मतांचा मध्यम मार्ग आहे. वस्तूंना अस्तित्व अस्तित्व आहे परंतु ते नित्य नाहीत आणि त्याचा पूर्ण विनाशही होत नाही. त्याचे काही अवशेष शिल्लक राहतात, म्हणून म्हणूनच एका वस्तूची उत्पत्ती ही दुसऱ्यात होते आणि ही कार्यकारणाची शृंखला निरंतर चालत राहते. रोग, जरा आणि मरण या गंभीर दृश्यांना पाहून त्यांचे निदान शोधण्यासाठी भगवान बुद्धांनी आपले राजमहल, ऐश्वर, धनसंपदा त्यागून त्या मार्गाने ते निरंतर चालत राहिले आणि त्यांना सत्याचा धागा गवसला. त्यातूनच त्यां त्यांना प्रतीत्य समुत्पाद सिद्धांताचा आविष्कार झाला. संपूर्ण जीवनाचे वैज्ञानिक तत्त्वज्ञान भगवान बुद्धांनी जगाला सांगितले.
अविद्येमुळे संस्कार, संस्कारामुळे विज्ञान, विज्ञानामुळे नामरूप, नामरूपामुळे षडायतन, डोळे, नाक, जीभ, स्पर्श आणि मन उत्पन्न होते. षडायतनामुळे स्पर्श, स्पर्शामुळे वेदना, वेदनेमुळे तृष्णा, तृष्णेमुळे उपादान, उपादानामुळे भव, भवामुळे जाती, जातीमुळे जरा, मरण, दुःख, शोक, विषाद आणि निराशा उत्पन्न होते. ही संपूर्ण दुःखाची सुरुवात आहे. या उलट अविद्येच्या विनाशामुळे संस्कार नष्ट होतात. संस्काराच्या विनाशामुळे विज्ञान नष्ट होतो. विज्ञानाच्या विनाशामुळे नामरूप नष्ट होतात. नामरूपाच्या विनाशामुळे षडायतन नष्ट होतात. षडायतन नष्ट होताच स्पर्श नष्ट होतात. स्पर्शामुळे वेदना, वेदनेमुळे तृष्णा, तृष्णेमुळे उपादान, उपादानामुळे भव, भवामुळे जाती, जातीमुळे जरा, मरण, कष्ट, शोक, दुःख, विषाद आणि नैराश्य नष्ट होतात. अशा प्रकारे समस्त दुःखाचा नाश होतो. प्रतीत्य समुत्पाद वर्तमानकाळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ यामध्ये विभागला गेला आहे. नंबर एक, भूतकाळ. अविद्येमुळे संस्कार, संस्कारामुळे विज्ञान, विज्ञानामुळे नामरूप, नामरूपामुळे षडायतन. वर्तमान काळ षडायतनामुळे स्पर्श, स्पर्शामुळे वेदना, वेदनेमुळे तृष्णा, तृष्णेमुळे उपादान, उपादानामुळे भव. आणि नंबर तीन आहे भविष्यकाळासंबंधी, भवामुळे जाती, जातीमुळे ज जरा आणि जरामुळे मरण. भविष्यातील जीवन हे वर्तमानावर अवलंबून असताना वर्तमानातील जीवन हे भूतकाळातील वाईट चांगल्या गोष्टीचा परिणाम आहे असे भगवान बुद्ध सांगतात. अविद्या आणि संस्कार दुसऱ्या आर्य सत्याचा प्रमुख अंग आहेत. त्याचे विश्लेषण पुढे आहे. अविद नंबर एक, अविद्या. अविद्या अविद्या हे अहंकार आणि जीवत्व याचे मूळ आहे. हे कर्माचे आश्रयस्थान आहे. अविद्या आणि कर्म यांच्यामुळे जीव बनतो. अविद्येमुळे संसारातील जे दुःखरूप आहे ते दडलेलं असतं. अविद्येमुळे अहंकार तयार होतो आणि मनुष्य स्वतःला या जगात वेगळे समजतो. यामुळे जीव घेणा असते ते समस्त दुःखाचे मूळ आहे. नंबर दोन, संस्कार. संस्कार याचा अर्थ व्यवस्थित करणे किंवा तयार करणे. संस्कार याचा अर्थ उत्पत्ती आणि उत्पादक या दोन्ही क्रिया होत. याचा अर्थ शुद्ध अशुद्ध धर्मसहित अथवा अधर्मसहित कर्म. दुसऱ्या शब्दात ती संकल्प शक्ती जी स्वतःचे नवीन अस्तित्व निर्माण करते. जसे संस्कार तसे फळ. श्रीमंत परिवारात जन्म घेतल्यामुळे धनसंपत्तीबद्दल आसक्ती आणि संसारातून मुक्ती मिळवल्यानंतर संस्कार हे प्रज्ञा आणि निर्वाण याकडे घेऊन जातात. नंबर तीन, विज्ञान. मृत्यूनंतर शरीर, संवेदना आणि प्रत्यक्ष प्रत्यक्षादीच्या नष्ट झाल्यानंतर विज्ञान शेष राहतो आणि नवीन जन्माकडे घेऊन जातो. जेव्हापर्यंत मनुष्याला निर्वाण प्राप्त होत नाही, पूर्णपणे नष्ट होत नाही. नंबर चार, नामरूप. विज्ञानामुळे नामरूपाचा जन्म होतो. बिना विषयामुळे विषयाला काही अर्थ उरत नाही. नामरूप आणि विज्ञान हे परस्परावर अवलंबून असतात. षडायतन. नामरूप आणि विज्ञान यामुळे षडायतन अर्थात डोळे, कान, नाक, जीभ, त्वचा आणि मन हे इंद्रिय उत्पन्न होतात.
नंबर सहा, स्पर्श. षडायतनात बाह्य जगाशी संबंध ठेवण्यासाठी बाह्य इंद्रिय उत्पन्न होतात. कधीकधी हे सुद्धा म्हणतात, डोळे हे पाहण्याचे आणि कान हे ऐकण्याचे कारण आहे. अशा प्रकारे रूप, रस, शब्द आणि विचार यामुळे जगाची निर्मिती झाली आहे. नंबर सात, वेदना. जगातील वस्तूंच्या स्पर्शामुळे वेदना तयार होते. वेगवेगळ्या वस्तूंच्या स्पर्शाने सुख, दुःख इत्यादी प्रकारच्या वेदना उत्पन्न होतात. नंबर आठ, तृष्णा. जगातील सर्व दुःखाचे मूळ म्हणजे तृष्णा. यामुळेच मनुष्य हा आंधळा होऊन जगातील भौतिक सुखाच्या पाठीमागे सारखा धावत असतो. मनुष्यावर तृष्णेचे नियंत्रण असता दुःख मोठ्या प्रमाणात वाढतात आणि जेव्हा मनुष्य तृष्णेला आपल्या नियंत्रणात करतो तेव्हा सारे दुःख नष्ट होऊन जातात. नंबर नऊ, उपादान. तृष्णेची अग्नी उपादान या इंधनाशी लपेटलेली असते. जिथे आग तिथे इंधन. जगातील वस्तूंच्या बद्दल राग किंवा मोह यामुळे मनुष्य जीव बंधनात पडतो. या मोहातून पडल्यानंतरच निर्वाण शक्य आहे. नंबर दहा, भव. उपादान यामुळे भव होतो, भवामुळे जन्म होतो आणि जन्मामुळे रोग, जरा, मरण इत्यादी दुःख होतात. नंबर अकरा, जाती. भवामुळे जाती उत्पन्न होते, त्यामुळे मनुष्य जीव संसार चक्रात फसून जातो. नंबर बारा, जरा मरण. संस्कार चक्रात गुरफटल्यानंतर दुःख, क्लेश, रोग, वृद्धत्व, विषाद, नैराश्य आणि शेवटी मृत्यूच्या वेदनांचा सामना करावा लागतो. भगवान बुद्धांचा धर्म हा सखोल ज्ञानाचा महासागर आहे. आपण जसे जसे पुढे जाऊ तसतशी त्या ज्ञानाची खोली वाढत जाते. बुद्धाच्या अत्यंत खोल, अनंत आणि असीम ज्ञानसागरात बुडण्याचा प्रयत्न करता येईल. त्यांच्याबद्दल सखोल लिहिता येईल, त्यासाठी वेळही अपुरा पडेल. अनात्मवाद आणि अनित्यवाद. भगवान बुद्धांनी सांगितलं सारे काही अनित्य आहे, गतिशील, क्षणिक आणि परिवर्तनशील आहे. कुठेही स्थायित्व किंवा नित्यता दिसत नाही. म्हणूनच आत्मा नावाची कोणतीही वस्तू नित्य नाही. काही लोक समजतात की कल्पना, इच्छा, भावना व चेतना तसा तथा विचार प्रक्रिया नित्य तत्वाचे गुण आहेत, ज्याला आत्मा म्हणतात. परंतु भगवान बुद्धांनी हे खोडून काढले आहे. त्यांच्या मते आत्मा वगैरे काही नसून हे केवळ भ्रामकता आहे. त्यांच्यानुसार प्रत्यक्ष विचार आणि भावना इत्यादी स्वस्थित असतात, त्यांचा कोणताही स्थायी आधार नसतो. तर धन्यवाद मित्रांनो, इथेच थांबूया.